आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी अथर्व रहाटे औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण एक नव्याने एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. तालुका संगमेश्वर आणि जिल्हा रत्नागिरीमध्ये ही प्रॉपर्टी आहे. तर मित्रांनो, ज्याने आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आणि जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, तर त्याने मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन चिन्ह ऑन करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट्स मिळत राहतील. आणि मित्रांनो, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या WhatsApp Group आणि टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्यामध्ये तुम्ही क्लिक करून आपल्या ग्रुप्सला जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला त्यावर सुद्धा अपडेट्स मिळून जातील. तर मित्रांनो, आजची ही प्रॉपर्टी मी एक तुम्हाला घेऊन आलो आहे तालुका संगमेश्वर आणि जिल्हा रत्नागिरीमध्ये. ज्यांच्या ज्यांना म्हणजे दोन वर्षासाठी किंवा दीड दोन वर्षासाठी ज्यांना इन्व्हेस्टमेंट करायची आहे की बाबा आत्ता आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची आहे दोन वर्षासाठी, दोन वर्षानंतर आपण फार्म हाऊस बांधायचा आहे किंवा लागवड करायची आहे, अन्यथा तुम्हाला काय म्हणजे इन्व्हेस्टमेंट करून ठेवायची असेल तर त्यांच्यासाठी ही एकदम चीप रेटमध्ये असलेली ही प्रॉपर्टी मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. एकदम बेस्ट असा प्रॉपर्टी आहे, एकदम म्हणजे रोड आहे, तिथे तुम्हाला पाण्याची सुद्धा व्यवस्था होऊन जाईल, लाईटची सुद्धा व्यवस्था होऊन जाईल आणि बागायत अशी जमीन आहे, म्हणजे पूर्ण अशी बागायत करू शकता तुम्ही चांगल्या प्रकारे. पूर्णतः मातीचा प्लॉट आहे. चला मित्रांनो, आधी आपण प्रॉपर्टी पाहून घेऊया, मग मी तुम्हाला माहिती सांगतो.
तर मित्रांनो, वरीलप्रमाणे तुम्ही प्लॉट पाहिलाच असेल. तर आपला हा प्लॉट तालुका संगमेश्वर आणि जिल्हा रत्नागिरीमध्ये येत आहे. आणि ह्या प्लॉटचं एकूण क्षेत्रफळ म्हणाल तर एकशे पंचवीस गुंठे या प्लॉटचं क्षेत्रफळ आहे, म्हणजेच की तीन एकर पाच गुंठे ह्या प्लॉटचं क्षेत्रफळ आहे. आणि डॉक्युमेंट म्हणाल तर एक सिंगल ओनर सातबारा आहे, सिंगल सातबारा आहे, वर्ग एक जमीन आहे पूर्ण ही आणि सेपरेट नकाशा आहे, त्यामध्ये कोणताही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला डॉक्युमेंटमध्ये. तर मित्रांनो, हा जो तुम्हाला रोड दिसत आहे, कच्चा रोड दिसत आहे, तुमच्या मनात प्रश्नच पडला असेल की हा लिगली आहे की नाही. तर मित्रांनो, हा रोड लिगली आहे, डॅमचा तार रोड आहे हा, फक्त मातीचा आहे, त्याच्यावरती खडीकरण वगैरे होतं पण ते सगळं गेलेलं आहे. आता सध्या मातीचाच रस्ता आहे पूर्ण. आणि मित्रांनो, हा प्लॉट जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आता येऊ शकताय. फक्त आपल्याला दीड ते दोन किलोमीटर गाडी मागं लावून आपल्याला चालत जावं लागेल, कारण की पूर्ण प्लॉटवरती म्हणजे रस्त्यावरती माती आलेली आहे, त्यामुळे गाडी रुतू वगैरे शकते, त्यामुळे आपण चालत जाऊ शकतो प्लॉटपर्यंत. म्हणजेच की जेणेकरून ज्यांना इन्व्हेस्टमेंटसाठी जर तुम्हाला जर प्लॉट पाहिजे असेल, लागवडीसाठी म्हणा किंवा इन्व्हेस्टमेंट करायचे दोन दीड वर्षासाठी, तर हा सुंदर असा लोकेशनचा हा तुम्हाला प्लॉट आहे. पूर्ण इथे अवेलेबिलिटी असलेला आणि कनेक्टिव्हिटी चांगली असलेला हा पूर्ण प्लॉट आहे. ज-, जसं की आपला मुंबई गोवा हायवे तुम्हाला पाहिजे असेल तर मुंबई गोवा हायवे इथून फक्त आठ ते नऊ किलोमीटर अंतरावरती आहे. रेल्वे स्टेशन म्हणाल तर पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती तुम्हाला रेल्वे स्टेशन उपलब्ध आहे. जवळील मार्केट म्हणाल तर एक चार पाच किलोमीटरवरती तुम्हाला जवळील छोटं मार्केट इथे उपलब्ध आहे. आणि इथून मुंबई गोवा जर तुम्ही म्हणत असाल तर तुम्हाला मुंबई पुणा गोवा इथून जर तुम्ही येणार असाल तर पाच ते सहा तासाचा तुमचा प्रवास राहील येण्याचा. आणि जर चिपळूण आणि रत्नागिरी म्हणत असाल तर फक्त एक तास ते दीड तासाचा तुमचा प्रवास राहील. आणि संगमेश्वर इथून फक्त सोळा किलोमीटर अंतरावरती संगमेश्वर आहे. आणि सुंदर अशा लोकेशनला हा प्लॉट आहे, बघू शकता डॅम व्ह्यू असलेला हा पूर्ण प्लॉट आहे. डॅमचं पाणी सुद्धा आपण उचलू शकतोय. जर तुम्ही बागायती जर काय करणार असाल तर तुम्हाला डॅमचं पाणी सुद्धा इथे तुम्ही उचलू शकताय. तर मित्रांनो, असाच हा पूर्ण सुंदर असा प्लॉट आहे, बघू शकताय. तर मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे ह्या प्लॉटची जर तुम्हाला मालकांनी, अ, किंमत या प्लॉटची कोट केलेली आहे की पंधरा लाख रुपये मालकांनी कोट केलेत, त्यामध्ये नक्कीच किंचित निगोशिएट होणार आहे. आणि असं जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला, अ, कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. अ, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.